कालचा दिवस गेला पण आठवणी रेंगाळल्या. कामात पाय रमले तरी मन देवापाशी देवापाशी गुंतले. स्वयंपाक, पूजा, धावपळ असली तरी आनंद भरला. क्षण क्षण जपला म्हणून कालचा दिवस खरा सुंदर झाला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या विरंगुळा चॅनलवर. आजचा आपला ब्लॉग आहे थोडा वेगळा, थोडा शिकाऊ आणि खूपच सुंदर. घरकाम, गार्डन आणि निसर्ग यांचा सुंदर संगम आजच्या दिवसात आहे. तर सुरू करूया मग मैत्रिणींनो. आज खरं तर म्हणजे मला तुम्हाला एक हेल्दी आणि पौष्टिक घरगुती म्हणजे जो मुखवास असतो तो मला तुम्हाला दाखवायचा आहे बघा. तर म्हटलं अगोदर म्हणजे शेंगदाणे वगैरे भाजून घेऊयात. आज होती चतुर्थी, तर मी साबुदाणा वगैरे भिजू घातला होता बघा. आणि म्हटलं आज मग मला कूट पण करायचं होतं आणि परत आठवड्याचं पण कूट माझं संपलं होतं. म्हटलं चला आज संडे पण आहे, मग आपल्या आठवड्याभराची तयारी पण करून ठेवूया. तर हे बघा, मग मी शेंगदाणे वगैरे भाजत भाजत चहा तिकडे करत होते. म्हटलं चहा पण होईल आणि शेंगदाणे पण भाजून होतील. तर अशी आठवड्याची तयारी करून ठेवली की मैत्रिणींना आपल्याला टिफिनसाठी पण म्हणजे उशीर होत नाही आणि परत आपला स्वयंपाकही लवकर होतो बघा. त्यामुळं मग मी रविवारी अशी थोडीफार तयारी करून ठेवत असते बघा. तुम्ही पण करतात का मैत्रिणींनो? तर मग म्हटलं चला आज चतुर्थी पण होती, मुलांना पण साबुदाणा वगैरे खायचा होता. आणि रविवार म्हटलं की एक आनंदाचाच दिवस असतो बघा, कारण की मुलं पण घरी असतात, आपल्याला पण मुलांसोबत टाईम स्पेंड करायला मिळतो बघा मैत्रिणींनो. आणि आपणही त्यांच्यासोबत थोडा वेळ म्हणजे घालवू शकतो मुलांसोबत, त्यांची काय आहे ते आठवड्याभराची तयारी करून ठेवू श ठेवतो. त्यामुळं मला तर रविवार हा दिवस खूप आवडतो बघा मैत्रिणींनो. तुम्हाला आवडतो का? आणि हे बघा, मग माझी अशी धावपळ सुरू होती सकाळ सकाळची. रोज पण अशीच धावपळ असते आणि रविवार म्हटलं तरी पण अशीच धावपळ असते बघा माझी तर. आणि मग माझा चहा पण छान असा उकळला होता, तर म्हटलं चला आता चहा पण घेऊयात आणि मग पुढच्या पण कामाला लागता येईल. मग शेंगदाणे पण माझे थोडेसे राहिले होते भाजायचे बघा. म्हटलं आता शेंगदाणे वगैरे भाजून घेऊया आणि पुढची पण तयारी करून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे की बडीशोप आपण घरी कशी भाजून ठेवायची आणि म्हणजे जेवणानंतर खाल्ली की ती फार पौष्टिक असते बघा. मग हे बघा शेंगदाणे वगैरे थंड करायला ठेवले मी. मग मी अशा वाती भिजवून ठेवल्या होत्या मैत्रिणींनो फ्रीजमध्ये, मला ते काढायचंच लक्षात नव्हतं. गुरुवारी त्या दिवशी आम्ही डेली यूजच्याच वाती लावल्या, त्या दिवशी खूपच गडबड होती बघा पौर्णिमा वगैरे असल्यामुळं. तुम्ही माझा ब्लॉग नक्कीच बघितला असेल. मग म्हटलं चला ह्या वाती पण अशा स्टोअर करून ठेवूयात. इतक्या सुंदर झाल्या होत्या मैत्रिणींनी मैत्रिणींनो त्या अशा खूप सुंदर पण निघत होत्या त्या मोल्डमधून आणि त्याला आकार पण इतका सुंदर आला होता. मी इमेज करत होते म्हणजे की एक चित्र माझ्या डोळ्यापुढं येत होतं मैत्रिणींनो की ते लावल्यानंतर किती सुंदर दिसेल म्हणून. तर मी ते लावल्यानंतर तुम्हाला नक्कीच ब्लॉग शेअर करेल मैत्रिणींनो. तर हे बघा मग मी अशा प्रकारे ते काढून वगैरे ठेवल्या आणि म्हटलं चला आता पुढची तयारी वगैरे करून घेऊया. मग मी असं सोप वगैरे काढून घेतली होती, सोप परत जवस, तीळ आणि ओवा, धन्याडाळ. तर हे बघा खरं तर म्हणजे ना मैत्रिणींनो हे इतकं प्रिझर्वेटिव्ह आहे ना, तर प्रिझर्वेटिव्ह म्हणजे की ह्याच्यामध्ये काही बाहेरचे वगैरे प्रोडक्ट नाही आहेत आणि त्यात परत हायजेनिक नाही आहे आणि आपण हे पौष्टिक मिश्रण म्हणजे असं तयार करून ठेवू शकतो आपल्याला आठवड्याभरासाठी म्हटलं तरी, नाही नाही म्हटलं तरी दोन आठवडे पण हे जातं बघा मैत्रिणींनो. खूप छान लागतं हे जेवणानंतर खाल्लं की. खरं तर म्हणजे जेवणानंतर जी तोंडाला चव यावी म्हणतात ना, परत पचन चांगलं व्हावं आणि परत शरीराला पण एक पौष्टिकता वगैरे मिळावी बघा, म्हणून हा मुखवास अगदी उत्तम आहे. कारण की जवस हे आपल्या शरीरासाठी गरम आहे आणि त्यातनं परत तीळ जे असते ते कॅल्शियम भरपूर देते बघा आपल्याला आणि ओवा पोटासाठी म्हणजे एक रामबाणच उपाय आहे बघा आणि बडीशोप तर तोंडाला आपल्या ताजेतवाने देते. त्यामुळं जेवण झाल्यानंतर तरी माणूस हे आवडीने तोंडामध्ये टाकतं बघा. त्यातनं परत तुम्ही जर कुठं प्रवास वगैरे जात असाल तर प्रवासाला वगैरे तर तुम्ही हे म्हणजे आपल्यासोबत जर का ठेवलात तर तुम्हाला प्रवासामध्ये पण हे ताजंतवानं करेल, तुम्हाला फ्रेश वाटेल बघा. आणि त्यात परत तुम्हाला जो प्रवासामध्ये त्रास होतो तो तुम्हाला होणार नाही मैत्रिणींनो. तर तुम्ही बघा हे नक्की यूज करून. हे बघा माझा मुलगा, त्याला नुसती धन्या डाळ आवडती, तो धन्या डाळीसाठी चकरा मारत होता मैत्रिणींनो. तर तुम्ही आजपासून जी बाहेरची म्हणजे भाजलेली वगैरे बडीशोप असती ती तुम्ही आणू नका, ते तुम्ही अशा प्रकारेच घरी तयार करा मैत्रिणींनो. आणि खूप छान म्हणजे नैसर्गिक हेल्दी आहे मैत्रिणींनो आणि आपल्या घरामध्ये म्हणजे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे सगळे खाऊ शकतात. तर हे बघा आणि मग म्हटलं मी त्याला असं हलकंसं गरम करून घेत होते मैत्रिणींनो, कारण की आपल्याला त्याला परत एकदा एकत्र करून वरती हळद मिठाचं पाणी टाकून छान असं त्याला भाजून घ्यायचं होतं बघा. तर हे बघा, त्याला मी असं फक्त गरम करू करू घेत होते मैत्रिणींनो, जवस पण, तीळ पण आणि ओवा पण. आणि त्याला मग आता आपल्याला अशा प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर परत सगळेच आयटम एकत्र करून आपल्याला त्याला परत एकदा गरम करायचं आहे बघा मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही पण करून, तर तुम्हाला माझा ब्लॉग जर आवडत असेल मैत्रिणींनो तर तुम्ही माझ्या चॅनलला, माझ्या चॅनलचं नाव आहे विरंगुळा, तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा व तुम्हाला माझ्या आणखीन कुठले ब्लॉग बघायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. शेअर करायला पण विसरू नका आणि माझा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो. आम्ही गार्डनसाठी आज काय टिप म्हणजे यूज केलेली आहे फुलं येण्यासाठी. तर चला तर मग आता माझं भाजून झालेलं आहे बघा आणि म्हटलं आता मिक्स करून घेऊया. मला हे म्हणजे माझी रेसिपी रेसिपी तर नाही म्हणता येणार त्याला, पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं असं मला वाटलं मैत्रिणींनो, म्हणून मी यावरती व्हिडिओ तयार केला आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवावं असं तरी मला वाटलं बघा. आता संक्रांत पण येणार आहे, तर तुम्ही अशा प्रकारे तयार करून ठेवू शकतात मैत्रिणींनो आलेल्या आपल्या मैत्रिणींना देण्यासाठी, कारण की तिळगुळ तर सहसा मैत्रिणी घेत नाहीत, गोड गोड म्हणतात. मग हे पहा, मग मी वरती हळद मिठाचं पाणी टाकून घेतलं आहे मैत्रिणींनो. तर मग तुम्हाला ते वाटत असेल ओलं ओलं होईल म्हणून, पण त्याला छान असं मिक्स करून आपण त्याला भाजून घेणार आहोत. आणि मैत्रिणींनो ते थंड झाल्यानंतर कडक होतं, कारण की त्याला मिठाचं प्रमाण आहे, त्यामुळं ते मिठामुळं ते कडक होतं बघा. तर हे पहा, मग ते छान असं गरम होत होतं मैत्रिणींनो, त्याला मी छान असं भाजून घेतलं. मग माझ्या मुलाची तर वेगळीच गडबड सुरू होती बघा माझ्या मागे. आज आमच्या इथे गुरुवारी केळी आणली होती खाण्यासाठी, पण त्यातली एक केळी राहिली होती मैत्रिणींनो, ती शेवटपर्यंत ती इतकी पिकून गेली ना. मग मी त्याला म्हणत होते तू गाईला नेऊन दे, तो म्हणत होता नाही मम्मी ह्याला आपण झाडांना यूज करूयात, कारण की म्हणजे की ती जशी आपल्याला हेल्दी आणि पौष्टिक असते ना मम्मी, तशीच ती झाडांसाठी पण असते. का तर त्यांना त्यांच्या स्कूलमध्ये पण शिकवलं होतं म्हणे आणि त्याच्या सायन्सच्या टीचरने. तर हे पहा, मग मी छान अशी भाजून घेतली होती आणि मग आता ती आपण थंड करायला ठेवूयात मैत्रिणींनो. ती गरम गरम भरली की त्याला घाम फुटतो बघा आणि मग ती कडक होत नाही, म्हणून त्याला अशीच बाहेर राहू द्यायची. तर हे बघा, मग मी त्याला म्हटलं चल बाबा अगोदर आपण टाकून घेऊया तुझं. मग हे बघा आम्ही केळी वगैरे घेतली आणि मग वरती आलोत मैत्रिणींनो गच्चीवरती. आणि हे पहा, मग त्यांनी तोपर्यंत असे खड्डे वगैरे करायला सुरुवात केली होती. मला म्हटलं तुझं झालं की ये मम्मीवरती, म्हणलं ठीक आहे येते, म्हणलं तू चल. मग हे पहा त्यांनी खड्डे वगैरे <laughs> सुरू केली होती. त्याला पण इतका नाद आहे ना मैत्रिणींनो माझ्यासारखा झाडांचा, फुलांचा. तर म्हणजे तो पण मला अशी हेल्प करू लागतो बघा संडेच्या दिवशी वगैरे. मग हे ना मला एका मैत्रिणींनी म्हणजे कृष्ण कमळाचं रोप दिलं होतं बघा मैत्रिणींनो, ते दोन दिवस झालं दिलं होतं, पण मग ते थोडं सुकल्यासारखं झालं होतं म्हणून मग मी त्याला पाण्यामध्ये वगैरे ठेवलं होतं बघा. आणि मग ते छान ताजं झालं होतं, म्हटलं चला आज ते पण लावून घेऊया. मग ते पण आम्ही टेरेसवर आणलं, लावून घेतलं. तर किती छान झाडांवरती कवळं कवळं ऊन पडलं होतं बघा, इतकं सुंदर दिसत होतं ना मैत्रिणींनो. मग म्हटलं चला आता त्यांनी खड्डे वगैरे तर म्हणजे सुरुवातच केली होती. तर मैत्रिणींनो तुम्हाला गार्डन म्हणजे आता तुम्ही मला म्हणताल हिच्याकडे काय चार पाच कुंड्या नाही तर ही गार्डन गार्डन म्हणते आहे म्हणून, पण मैत्रिणींनो चार पाच का होईना झाडं जर आपल्याकडे असतील फुलांचे वगैरे तर तुम्ही बघा आपल्याला त्यांच्याकडे बघून किती छान वाटतंय, समाधान वाटतंय मैत्रिणींनो. आणि एक वेगळंच प्रकार म्हणजे आपण जेव्हा त्यांना पाणी वगैरे देतो तर जेव्हा त्यांना फुलं येतात ना तेव्हा आपल्याला वेगळंच समाधान वाटतं बघा मैत्रिणींनो. तुम्ही पण बघा. आणि केव्हा पण छोट्यापासूनच सुरुवात करावी मैत्रिणींनो, केव्हाही लगेचच्या लगे मोठ्या स्वप्न बघत जाऊ नये, तुम्ही छोट्या स्वप्नांपासूनच मोठी स्वप्न पूर्ण करत जा. तर हे बघा अशा प्रकारे. तर मैत्रिणींनो माझ्या मुलाला ना अशा प्रकारे स्कूलमध्ये शिकवतात बघा आउट ऑफ वेस्ट म्हणजे कसं यूज करायचं ते. तर आजकालची जर्नी म्हणजे इतकी फास्ट आहे ना आणि आपल्यापेक्षा पुढे आहे बघा, आणि असायलाच पाहिजे आज म्हणजे आजकालच्या ह्याच्यामध्ये ते जास्त चालू आहे. तर हे बघा माझ्या मुलांनी कचरा वगैरे पण गोळा करून ठेवला होता सगळाच काढून, आणि म्हटलं चल मम्मी मग आता टाकून घेऊया. नुसती केळीच म्हणून नाही तर मैत्रिणींनो तुम्ही बटाट्याची साल, तुमच्याकडे मोसंबी असेल तर त्याची पण साल तुम्ही अशा प्रकारे झाडांना यूज करू शकताय. बघा किती छान फुलं लागले होते मैत्रिणींनो, आणि गुलाबाला पण लागले होते, पण मग मी ते कट केलेले आहेत आता तरी सध्या. तर हे पहा हे गोकर्णाचं आलं होतं बघा मैत्रिणींनो, किती छान कवळं कवळंमध्ये बिया पडून. तर त्याच्यावर ऊन सकाळ सकाळ पडलं होतं तर इतकं ताजं ताजं दिसत होतं ना. तर जी म्हणजे पिकलेली केळी असते ना मैत्रिणींनो ती झाडांसाठी म्हणजे एक सोन्यासारखीच असते बघा. कारण की जसं की आपल्याला केळीमधून पोटॅशियम कॅल्शियम वगैरे जसं मिळतं तसंच ते झाडांना पण मिळतं बघा. आणि परत नैसर्गिक खनिजे असतात त्यामध्ये, आणि झाडांची वाढ पण छान होते बघा, फुलं पण छान येतात आणि त्याची माती पण छान अशी सुपीक राहते बघा मैत्रिणींनो. आणि आपल्या घरात म्हणजे काही टाकावं असं वाया जाऊ द्यायचं नाही असं तरी मला वाटतं. ते निसर्गाला तुम्ही परत देण्याचा प्रयत्न करा मैत्रिणींनो. आणि आमचा आजचा म्हणजे छोटासा प्रयत्न आहे, जर तुम्हाला म्हणजे आवडला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर का मैत्रिणींनो तुम्ही असं निसर्गाला जर परत देऊ लागलात तर म्हणजे झाडंही तुमच्यावरती छान प्रेम करतील आणि तुम्ही म्हणजे जेव्हा झाडं असं ताजी तवाने होतात तेव्हा तुम्हालाही किती छान वाटेल बघा मैत्रिणींनो. आणि आमचा म्हणजे एक असंच आजचा सुंदर निसर्गप्रेमाचा आणि घरगुती आयुष्याशी नातं जोडणारा <laughs> व्हिडिओ होता बघा. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की नक्की लाईक सबस्क्राईब जरूर करा. हे बघा माझ्या मुलांनी लगेच गच्च पण झाडून घेतो म्हणलं. आम्ही ज्वारी वगैरे वाळू घातली होती, मग ते चिमण्यांना त्याला म्हटलं होतं राहू दे चिमण्या खाऊन जातील, तर नाही मम्मी म्हणला एका जागी गोळा करून ठेवतो. म्हटलं ठीक आहे. त्याला पण असं शिस्तीत आवडतं बघा मैत्रिणींनो, त्याला असं पसारा वगैरे आवडत नाही, तोही माझ्यासारखाच आहे म्हणजे. आणि आपले संस्कार शक्यतो मुलांवरती पडतात बघा मैत्रिणींनो. तर हे पहा माझी बडीशोप छान अशी म्हणजे थंड झाली होती. मग मी त्याच्यामध्ये थोडीशी आपली जी कलरवाली बडीशोप होती ना गोड म्हणून ती मध्ये मिक्स केली होती. खरं तर मी मैत्रिणींनो खडीसाखर टाकत असते, पण आज माझ्याकडे खडीसाखरच नव्हती घरी. मग हे गोड बडीशोप होती पानांमध्ये वगैरे टाकण्यासाठी आणलेली, तर म्हटलं चला थोडंसं गोड म्हणून मध्ये टाकून घेऊया. आणि हे जेवण झाल्यानंतर असं थोडंसं खारट गोड मिठाचं खाल्लं की मैत्रिणींनो खूप छान चव येते बघा तोंडाला. तर तुम्ही ही माझी रेसिपी नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. तर हे बघा मग मी अशी वरती थोडीशी बॉटलमध्ये काढून ठेवली होती रोज डेली खाण्यासाठी, आणि काही राहिलेली थोडी दुसऱ्या भरणीमध्ये भरून ठेवली होती बघा. मुलं सारखं येता जाता खातात त्यामुळं. मग हे बघा मग मी कढई वगैरे ठेवून घेतली होती. म्हटलं आता साबुदाणा वगैरे करून घेऊया आपण. आणि मुलांना साबुदाणा तर खूपच आवडतो बघा मैत्रिणींनो. माझ्या तर मुलांना खूप आवडतो साबुदाणा हा प्रकार. तर कधीतरी चेंज म्हणून ठीक आहे ना मैत्रिणींनो, मुलांनाही आपल्यासारखं चेंज म्हणून खावं वाटतं बघा. आपण तरी कंटाळतो तेच तेच खाऊन. तर माझे <laughs> दोन्ही मुलं म्हटले मम्मी आज आम्हाला पण साबुदाणा खायचा आहे बघ. म्हटलं ठीक आहे आपण करूयात सगळ्यांनाच. मग हे बघा मग मी मिरची वगैरे टाकून घेतली. तेल छान असं गरम झालं होतं. मग मिरची ते टाकून घेतली, हिरवी मिरची. आणि मग मध्ये बटाटा वगैरे ते म्हटलं आता टाकून घेऊया. मी कट करून ठेवला होता बघा. हे पहा. आणि रविवार म्हटलं की मुलांना असं गरम गरम खाऊ वाटतं बघा. आणि आता तर सध्या थंडीचा सीझन सुरू आहे मैत्रिणींनो, तर शक्यतो गरमच म्हणजे पदार्थ खाल्ले की छान वाटतं बघा थंडीमध्ये, आणि लगेच गार होतात त्यामुळं. तर मग मी मैत्रिणींनो तेलामध्येच कूट टाकत असते बघा. तेलामध्ये कूट टाकलं की तुम्ही बघा ते किती छान असं म्हणजे तळल्या जातं. आणि मग मी त्यामध्ये साबुदाणा टाकत असते मैत्रिणींनो. काही जणींची पद्धत वेगळी असते, माझी अशी पद्धत आहे मैत्रिणींनो. मी तेलामध्येच कूट वगैरे टाकत असते. काही जणी साबुदाण्यावरती टाकून घेतात, तर मी तेलामध्येच टाकत असते. त्याच्याने टेस्ट फार छान येते बघा साबुदाण्याला. तुम्ही करून बघा मैत्रिणींनो अशी अशा प्रकारे साबुदाणा. तर हे पहा किती छान तो असा मोकळा मोकळा झाला होता मैत्रिणींनो. आणि छान असा मी त्याला परतून घेतला आणि त्याचा इतका छान सुगंध फर पसरत होता मैत्रिणींनो घरामध्ये. मग मी नंतर तूप वगैरे थोडंसं टाकून घेतलं त्याच्यामध्ये. आणि थोडीशी साखर पण फिरवायची मैत्रिणींनो त्याच्यावरती. तर हे बघा, माझी एक छोटीशी टीप म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही घरामध्ये कुठलाही पदार्थ केलात मैत्रिणींनो तर तुम्ही त्याच्यावरती थोडीशी चार दाणे तरी साखर पसरवत जा. आपल्या हाताची चव म्हणजे जशी की आपण खाऊ घालतो घरामध्ये, तर त्याची जर तुम्हाला तारीफ ऐकून घ्यायची असेल तर तुम्ही थोडीशी साखरवरती टाकत जा मैत्रिणींनो, बघा तुम्हाला नक्की फरक पडेल. तर हे पहा, माझा साबुदाणा तयार झाला होता. मी माझ्या मुलाला देत होते मैत्रिणींनो वाढून. तर हे पहा, आणि मग अशा प्रकारे आजचा आमचा संडे होता मैत्रिणींनो. तुमचा संडे कसा गेला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग उद्या भेटूयात. श्री स्वामी समर्थ.